नवरात्रामध्ये घटस्थापना केली जाते. घटस्थापना हा एक विज्ञानाचा प्रयोग आहे, शेतकऱ्यांनी केलेला. आपल्या शेतामध्ये, आपल्या मातीमध्ये यावर्षी रब्बी हंगामात कोणतं पीक घ्यावं हे शेतकऱ्याला मार्गदर्शन कोण करणार? आज AI तंत्रज्ञान आलेलं आहे. त्या तंत्रज्ञानाप्रमाणे माती परीक्षण केलं जाईल, तापमान, हवामान बघितलं जाईल आणि मग त्याला योग्य ती रोपं कोणती लावावी ते सांगितले जातील. पण त्या काळच्या शेतकऱ्याला हे शक्य नव्हतं. त्यांनी काय केलं? त्यांनी आपल्या शेतातली माती आणली. त्या मातीमध्ये एक मडकं ठेवलं, त्या मडक्यात पाणी घातलं, ज्यामध्ये मातीला पाणी मिळत राहील आणि बाजूला रब्बी हंगामात जे जी पिकं आपण लावत असतो त्याच्या बिया पेरल्या. या बिया रोज कशा उगवत आहेत ते पाहिलं असं 9 दिवस. 9 दिवसानंतर आपल्या मित्र नातेवाईकांना, तज्ज्ञ लोकांना बोलवलं आणि सगळ्यांनी मिळून तो घट हलवला. म्हणजे पहिल्या दिवशी म्हणतात घटस्थापना केली, तर शेवटच्या दिवशी म्हणतात घट हलवला. घट हलवण्यासाठी आलेले त्यांचे मित्र नातेवाईक ते निरीक्षण करत आहेत आणि निरीक्षण केल्यानंतर ते त्यातून चर्चा करून ठरवत आहेत की या शेतामध्ये, या मातीमध्ये, या तापमानामध्ये, या हवामानाला कोणतं पीक चांगलं येईल. उदाहरणार्थ मटकी लावणं जास्त फायद्याचं आहे, कारण ती रोपं चांगली तरारून आलेली आहेत. मग तिथून उठत आहेत आणि शेजाऱ्याकडे जात आहेत. त्या शेजाऱ्याचं शेत, त्याच्या शेतातली माती वेगळी असल्यामुळं तिथं कोणतं पीक पिकवावं हे त्या घटातनं बरोबर कळतं आहे. तिथं कदाचित सांगतील की तिथं गहू लावा तुम्ही, म्हणजे गव्हाचं पीक घेतलं तर यावर्षी तुम्हाला चांगलं उत्पादन मिळेल. की हा प्रयोग शेतकऱ्यांनी केलेला प्रयोग आहे. हे अवैदिक शेतकरी आहेत, शूद्र समजले गेलेले शेतकरी आहेत, पण त्यांनी एवढा छान प्रयोग केला. अशा तऱ्हेचे अनेक प्रयोग शेतकरी सतत वेगवेगळ्या मार्गाने करत असतात. सणामध्ये काहींचं रूपांतर झालं, काही जणांचं नाही झालं. पण हे शेतकऱ्यांचे विचार, शेतकऱ्यांचा अभ्यास, शेतकऱ्यांचं तंत्रज्ञान, विज्ञान लिखित स्वरूपात ठेवता आलं नाही. त्याचं कारण असं की त्यांना वैदिकांनी लिखाणाची बंदी घातली. त्यांच्यावरती लिखाणाची बंदी घातल्यामुळं ते हे ज्ञान आपलं लिहून ठेवू शकले नाहीत. पण त्या रूढी परंपरेमध्ये ते टिकून आहे, ते आपण घ्यायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याला या तऱ्हेचा साधा प्रयोग करून आपापल्या शेताची माहिती उत्तम प्रकारे प्रत्येक वेळी घेता येणं शक्य आहे. पण यामागचा मुख्य विचार जाऊन आता राहिलं आहे फक्त कर्मकांड. त्यामुळे शहरात फ्लॅटमध्ये राहणारी माणसंसुद्धा एक परंपरा रूढी म्हणून तो बाजारातून 1 किलोभर, 2 किलोभर माती विकत आणतात. त्यामध्ये बाजारातून आणल्या बिया लावतात आणि घटस्थापना करतात, ज्याचा प्रत्यक्षात काही उपयोग नाही.